नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे भिजवलेल्या काळ्या हरभऱ्यांपासून किंवा काळ्या चण्यांपासून एकदम हेल्दी असा नाश्ता. तर भिजवलेल्या हरभऱ्यांमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, आयर्न असतं, त्यामुळे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या डब्यामध्ये किंवा वेट लॉसमध्ये सुद्धा बनवून खाऊ शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी 1 वाटी हरभरे रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर त्याला मोड आणण्यासाठी एक सुती कापड ओलं करून त्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर बघू शकता छान असे मोड आलेले आहेत. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर भिजवलेले हरभरेसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी भिजवलेले तांदूळ घेतले आहेत. साधारणतः 2 ते 2.5 तास इथे मी तांदूळ भिजत ठेवले होते. तर 1 वाटी चण्यांसाठी अर्धी वाटी तांदूळ इथे मी घेतला आहे. तर आता काय करणार आहोत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले हरभरे आणि भिजवलेला तांदूळ घालून दोन्हीही एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची, 1 इंच आलं घालायचे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते तुम्ही वाढवू किंवा कमीसुद्धा करू शकता. त्यासोबतच 1 चमचा जिरे घातले आहेत. आता हे सगळं सुरुवातीला एकत्रच मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. त्यानंतर उरलेले तांदूळ आणि हरभरे हे गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. खूप जास्त पाणी घालणार नाही आहोत, नाहीतर मग कन्सिस्टन्सी ही बिघडू शकते, त्यामुळे शक्यतो कमीच पाणी घालायचं आहे. वाटून घेतलेले सगळं मिश्रण हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आहे. सगळं मिश्रण काढून घेतलं की कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मिश्रणामध्ये ओतलं आहे. तर 1 ते 1.5 वाटी पाणी इथे मी घातलं आहे. याची जी कन्सिस्टन्सी आहे ती डोसा बनवण्यासाठी जसं पीठ असतं त्याप्रमाणे ठेवायची आहे. खूप जास्त पातळ किंवा जास्त दाटसर नसावं. तर एकदा व्यवस्थित एकाच दिशेने मिक्स करून घेतलं की हे बाजूला ठेवून भाज्या चिरून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी 2 बारीक असे कांदे चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर 2 ढोबळी मिरचीसुद्धा बारीक अशी चिरून घेतली आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर चिरून घेतली आहे. यामध्ये तुम्ही गाजर किंवा बीटसुद्धा एकदम बारीक असं चिरून घालू शकता. आता हे चिरून घेतलेल्या भाज्या एका ताटामध्ये काढून यासोबत खाण्यासाठी एक हिरवी चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर पुदिन्याची पानं घेतली आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर ॲड केली आहे.
तर आता यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घातलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 तिखटवाली हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घालू शकता. तर आता यामध्ये अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यामुळे चटणीला खूप छान चव येते. त्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबामुळे चटणीचा रंग जो आहे तो टिकून राहतो. त्याचबरोबर 2 मोठे चमचे डाळवं घातलेलं आहे, ज्यामुळे चटणी जी आहे ती मस्त दाटसर होते. तर हे सगळं गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरवी चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता काय करणार आहोत, तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये 2 चिमूट हळद, 2 चिमूट हिंग घालायचं आहे. हिंगामुळे हा जो नाश्ता आहे तो पचायला एकदम हलका होतो, त्यामुळे आवर्जून हिंग घाला. त्याचबरोबर 1 चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की गॅसवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे किंवा तुम्ही खोलगट कढईचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी एका बाउलमध्ये तयार करून घेतलेलं मिश्रण जे आहे ते 3 ते 4 चमचे इतकं घेतलं आहे. त्याचबरोबर चिरून घेतलेला थोडासा कांदा, थोडी कोथिंबीर आणि ढोबळी मिरची घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झालं की दुसरीकडे पॅन हलका गरम झाला की व्यवस्थित याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर आपली सगळी पूर्वतयारी जी आहे ती झालेली आहे. आता या भाज्या घातलेल्या मिश्रणामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालून हलक्याच हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की लगेच वेळ वाया न घालवता सगळं मिश्रण हे तापलेल्या पॅनवर ओतायचं आहे. तयार करून घेतलेलं मिश्रण हे पॅनवर ओतलं की गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. त्यानंतर याला अजिबात हलवायचं नाहीये. साईडने थोडीशी कडा मोकळी झाली की बाजू पलटवून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा साईडने थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आहे. पाहिजे तर तुम्ही या स्टेपला चीजसुद्धा किसून घालू शकता. तर मस्त असा बाहेरून कुरकुरीत आतून फ्लफी असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तर पहिली बॅच ही तयार झाली की उरलेल्या मिश्रणापासून अशाच पद्धतीने हा नाश्ता तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा हाय प्रोटीन नाश्ता एकदा करून बघा. रोज जरी बनवलात तरी कंटाळा येणार नाही, इतका चविष्ट बनतो. त्याचबरोबर मुलंसुद्धा एकदम आवडीने खातात. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.